लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
<laughs> ती काय म्हणली माहिती मित्रांनो, आता लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. आता तरी करा रे मित्रांनो, ती एवढी म्हणली मित्रांनो, प्लीज आता तरी करा. तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं एका नवीन ब्लॉगमध्ये. आणि आता मित्रांनो 7 वाजून 23 मिनिटं झाली आणि आंघोळ वगैरे झाले, मस्त वगैरे नाश्ता करायचा आहे. नाश्त्याला परी मम्मी ते बनवून राहिले, दादू आणि तनु इथे खेळून राहिले. पाहिजे का दोघं बहीण भाऊ कसे बसले, ये पा दोघं बहीण भाऊ कसे बसले, इकडे झोपले आणि इकडे बसले मोबाईल पाहते. आणि हे त्याला राखा नाही बरं का तनले, त्याच्याकडे बघू राहिले काय झालं तर काय वाटत. हा तनले, हा ते कसं हसत दिदे, ए दिदी, दिदुले, ए तुले दादूकडे लक्ष दे ना. ए तनले हाती दादूकडे लक्ष दे. हा झालं बघ. का ग दादू, ए दादू का कधी तू कमी जॉब दा अच्छा कधी उठला तू, कधी उठली? चला मित्रांनो नाश्ता करू पटकन, कारण आज पण आपल्याला काम आहे. आज भरपूर काम आहे, भरपूर काही लाईफमध्ये आपल्या इथं लय भरपूर काही चेंजेस झाले यार. परत एकदा ते तुम्हाला दाखवणारच आहे मी, बट आज नाश्ता करून, कारण आज एक इम्पॉर्टंट काम आहे, जेवढं इम्पॉर्टंट काम करायचं आहे. चालू आहे मित्रांनो एक गोष्ट, ती गोष्ट जर झाली ना म्हणजे सगळं व्यवस्थित होणार आहे आपलं. परी आली पाठीमागून.
तनू, तुला भाजी बटाटा आणू का? चपाती बटाटा आणू?
काय केलं का नाश्त्याला?
वांग बटाटा.
बाहेरचं वातावरण बघा मित्रांनो कसं झालंय. आता सकाळचं सूर्य आहे तरी पण एवढं चटके बसते का बस रे बस. आणि आपले झाडं पहा मित्रांनो किती बाहेर झाले, कारण आता मी दररोज पाणी टाकतो याला, त्याच्यामुळे परत आता फुटली पालवी फुटली त्याला परत पुन्हा एकदा. पप्पा ते झोप आहे, पप्पा त्यांचा हातरून येतच अजून अजून उचललं नाही ना, आताशी उठले ते, वाजले पण किती. कारण मित्रांनो मी आज लवकर उठले म्हणून मी तुम्हाला सगळं दाखवू राहिले. मी लवकर उठलो होतो, 6 वाजता उठले, आवर वगैरे रेडी झाले. आपले धन्नू इथं ए खाय ना कको खाय ते मोबाईल बंद कर बघ त्यांना, तू कर बंद, सारखं नुसतं मोबाईल पाहिजे. आई मला नको ना, नको मला, नको, हेच खातो.
हा खा ना थोडं. कमन
हे तल्ले खरंच तल्ल्या लस्सी लस्सी प्या लस्सी.
उन्हाच्या टायमात केलं तर.
हां नाश्त्याला मी तुम्ही चपाती, बट्टीची भाजी, बटाटा वांग, इथे चिकन रात्रीचं पण नको मला, लेग पीस लय मोठं पाहिलं का, पण नको मला ते. तनु बघा मित्रांनो कशी माती माती खेळती एवढ्या सुंदरशा वातावरणामध्ये. हे बघा वातावरण किती गोड झाले, सुंदर झालंय. आणि ती हा पावसाच्या वातावरणामध्ये खेळते बरं का, वातावरण पावसात झालंय आता.
नाही पाऊस आला. 7 वाजले.
आणि तिथं चाललंय एकदम मस्त पैकी खेळायचं काम.
मी भाजी बनवतोय.
कसली भाजी बनवतोय काय माहिती मित्रांनो, शेंगाची भाजी बनवतोय मित्रांनो तो.
शेंगायची. तू ये भूक लागली का?
हा मला लागली भूक म्हणून ती भाजी बनवून राहिली आता एकदम भारी. कशी कशी बनवते बघा, किती भारी हलवायचं बघा, बघा हलवायचं कसं बघा, आता कसं हलवणार चमचा वगैरे मस्त बाकी. त्याच्यानंतर आता चमचा घेतलाय, बोलत नाही टाकून दिली. चमचा घेतलाय, चमच्याने मस्त ते हलवणार एकदम भारी. आणि भाजी शेंगाची मित्रांनो, तर शेंगाची भाजी तुम्ही खायला या. आता बघ ती वाढून देऊ राहिली आता, बघा वाढून कसं द्यायचं ते पण येतंय तिला, बघा किती भारी, बरोबर ना? हा किती छान पैकी.
शेंग
हा सांग मित्रांना कसं कसं बनवलंय.
मी कसं बनवले बा, चिटणी बनवली, भाकर बनवली, गाजर बनवले.
हा
नाही करा, हे करा, हे करा.
<laughs> ती काय म्हणली माहिती मित्रांनो, आता लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. करा तरी आता तरी करा म्हणावं, आता तरी करा रे मित्रांनो. ती एवढी म्हणली मित्रांनो, प्लीज आता तरी करा. आता हे कढईमध्ये दिलंय का ते ताटात द्यायचं असतंय. हा ना, ताटात द्यायचं असते. हे ताट जरा हे कोणतरी घाण केली याच्यात, याच्यातच खाल्लं आणि याला तर होल पाडले. हा ना, ते होल असल्यावर मग ते भाजी गळून जाईन खालून पाठीमागून. हे काय, हे बघ कशी गळती आहे, पाय पाय आहे का, पाय गळती आहे का, पाय पाय अशी गळाली नाही पाहिजे. ताटली नाही का तुमच्याकडं? ताटली आहे का? हो हो हो, मी पाहुणा आलोय ना तुमच्या इथं. काय झालं?
मला आता भाकर करायची.
आता मला, मी आता लई हे झालोय, मला थकून आलोय ना मी. सरबत नाही का? सरबत द्या ना मग गलासामध्ये. हा अजून एखादा गलास नाही का? आहे का? हा हाय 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 हाय, दोन आहे नाही का? अच्छा दोन दोन गल्लास आहे. वा एकच नंबर आहे भो. पाय डे करत दिला मी डायरेक्ट सरबत प्यायले. हो, बटाट्याची भाजी आवडती, त्याच्यानंतर चिकनची भाजी आवडती.
मी तुला चिकन भाजी बनवतो आता.
ठीक आहे ठीक आहे, चिकन भाजी बनवती का? हा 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 हा, चिकन आणलंय का?
माती आणले.
कुठे? बंदूक. अरे नाही ना, ते काय आहे काय ना?
चिकन.
ते चिकन आहे का? ते भांड आहे तुझं, खेळायचं भांड आहे ते. चिकन नाही ना आणलं तू? हे बघ चिकन आहे बरं का, हे चिकन आणलंय, चिकनचे खांडे बरं का हे. लेग पीस कुठे गेला? हा लेग पीस. ठीक आहे, हा लेग पीस, हा लेग पीस इथं जरा लुकडा लाकडात लेग पीस बरं आहे. हो वाव, चिकनचा लेग पीस निघलाय वाटतं. हा ना, अबे वारं सुटलं, पाऊस येतो काय ना वरून? येईन का आज पाऊस? येणार आहे. हा कसं नाचायचं मग, जिंगलांग चिकलांग. चिकन खाऊन नाचू आपण, डेंगलांग चकलांग. चला मित्रांनो, आता सूप खाऊ आपण. सूप दिलंय आपल्याला मस्त पैकी. बा हे आमचं सूप आहे, सूप खाऊ राहिलो मी मस्त पैकी आता. आणि आता मी जेवण करणार आहे, आम्ही भेटू नंतर, बाय बाय. फायनली मित्रांनो 7:30 वाजले आणि मी कुठे माहिती का, टाकीवर आहे, इकडे वरती डायरेक्ट गावची टाकी आहे का तिथे. अजून पण मी तुम्हाला सांगेल नाही, तुम्ही म्हणता असं हा काय करतोय टाकीवर, काय सारखा सारखा जातोय, पाणी पाणी म्हणतोय, टाकीवर जातोय, नेमकं काय करतोय काय समजत नाही आम्हाला, यांनी सांगितलं पण नाही. बट मी सांगणार आहे, बट येणाऱ्या ब्लॉगमध्ये मी सांगेन मी तुम्हाला. आता वातावरण असं झालंय की मी इतकं बेस्ट वातावरण झालं ना, म्हणजे कधी पण पाऊस येऊ शकतो असं वातावरण झाले. बट एवढं भारी वाटत आहे ना मित्रांनो, लय भारी वाटत. काळं भोर वातावरण झालं डायरेक्ट सगळीकडं.
हे बा इकडं इकडं पूर्ण असं वाटतं पाऊस येईल. चला आता आपला ब्लॉग इथे एंड करू. घरी जायचंय, जेवण करायचंय, ब्लॉग एडिट करायचंय, झोपायचंय, मग सकाळी परत उठून ब्लॉग अपलोड वगैरे करून पण तुम्हाला दाखवायचं आहे. तर I hope मित्रांनो तुम्हाला आजचा ब्लॉग आवडला असेल. आवडला तर व्हिडिओ लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा. तर भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये. प्लीज यार मित्रांनो सबस्क्राईब करा यार, प्लीज प्लीज, खरंच खूप मनापासून बोलतोय, प्लीज सबस्क्राईब करा. आणि तुम्ही सपोर्ट करताय असा सपोर्ट कायम राहू द्या आणि पुढं पण सपोर्ट करीत राहा. बाय.